पैठणपासून अवघं 6 किलोमीटर अंतरावर असलेलं वडवळी हे गाव. गावातलं महादेव मंदिर आणि बालाजी मंदिर प्रसिद्ध आहे. यातल्या महादेव मंदिराला आता राज्य सुरक्षा वारशाचा दर्जा मिळालाय. या मंदिरात वाळूची महादेव पिंड आहे. इथले गुरुजी सांगतात, प्रभू श्रीराम दंडकारण्यात सीतेच्या शोधात होते तेव्हा त्यांनी इथे मुक्काम केला. सकाळी गोदावरी नदीतील वाळू घेऊन ही पिंड बांधली, तिची मनोभावे पूजा केली. आजही भाविकांचा ठाम विश्वास आहे, या पिंडीचं दर्शन झालं की नवस पूर्ण होतो. पुरातन दगडी खांबावरचं नक्षीकाम, कुंडीतून वाहणारं पवित्र जल, इथली सुबकता बघून वेरूळचं घृष्णेश्वर आणि भीमाशंकरचं मंदिर डोळ्यासमोर उभं राहतं. रामानं घातलेली पिंड, शिवाची अखंड कृपा. वडवळी गाव म्हणजे भक्तीसोबत इतिहासाचंही जिवंत रूप आहे आणि म्हणूनच या पुरातन मंदिराला राज्य सरकारनं राज्य संरक्षित दर्जा बहाल केलाय. म्हणजे आता या वारशाचं जतन, संवर्धन आणि संरक्षण अधिक काटेकोरपणे केलं जाणार आहे.